एव्हीपी न्यूज, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
टायगर ग्रुप वैजापूर तालुक्याच्या वतीनं दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वक्ती पाणवी येथे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. कारगिल विजय दिवस हा भारतीयांसाठी एक महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जोरदार युद्ध झाले. हे युद्ध सुमारे साठ दिवस चालले. या युद्धाचा शेवट दिनांक सव्वीस जुलै रोजी होऊन यात भारत विजयी झाला. या युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना आदरांजली म्हणून टायगर ग्रुपच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन आणि खाऊ वाटप करण्यात आल्याची माहिती टायगर ग्रुपचे वैजापूर तालुका सदस्य सतीश आल्हाट यांनी दिली आहे. यावेळी शहीदांना शालेय विद्यार्थ्यांच्या वतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. या प्रसंगी सतीश आल्हाट, ऋषिकेश वाघ, विक्रम गायकवाड, लहानू रहाणे, पप्पू आल्हाट, हरी पगारे, प्रकाश जाधव, कैलास बनकर, समीर सय्यद, विशाल चव्हाण, सागर दुशिंग, ओंकार बनकर, आकाश वेताळ, संभाजी जवळे आदी उपस्थित होते. या उपक्रमाचं आयोजन टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. एव्हीपी न्यूजसाठी नवनाथ जाधव, कार्यकारी संपादक, मुंबई.